मुंडेंचा रात्रीच राजीनामा लिहून घेण्यात आलेला आहे. देवगिरीवरील बैठकीमध्ये राजीनामा घेतलेला आहे. Dhananjay Munde आज आता राजीनामा देणार असल्याचं सांगितलं जात असताना काल रात्री देवगिरी बंगल्यावरती जी बैठक झाली आहे त्यामध्ये Dhananjay Munde यांचा राजीनामा आधीच लिहून घेतला अशी माहिती सध्या तरी समोर येते. ही या क्षणाची सर्वात मोठी बातमी म्हणावी लागणार आहे, कारण काल रात्री सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील यांच्यामध्ये बैठक झालेली आहे. मुंडेंचा रात्रीच राजीनामा लिहून घेण्यात आलेला आहे. देवगिरीवरील बैठकीमध्ये राजीनामा घेतलेला आहे. Dhananjay Munde आज आता राजीनामा देणार असल्याचं सांगितलं जात असताना काल रात्री देवगिरी बंगल्यावरती जी बैठक झाली आहे त्यामध्ये Dhananjay Munde यांचा राजीनामा आधीच लिहून घेतला अशी माहिती सध्या तरी समोर येते. ही या क्षणाची सर्वात मोठी बातमी म्हणावी लागणार आहे, कारण काल रात्री सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील यांच्यामध्ये बैठक झालेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.